रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनेक विकासात्मक कामं करून गावचा चेहरा मोहरा बदललाय. नेहमी दुर्लक्षित असणाऱ्या पाणंद रस्त्यांची कामं करायला आपण प्राधान्य दिलंय. येत्या 8 दिवसात गावातील 1 किलोमीटरच्या 500 पाणंद रस्त्यांच्या कामाला सुरुवात करणार आहे, असं प्रतिपादन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं रोजगार सेवकांना टॅब वाटप आणि शासकीय योजनांच्या मंजुरी पत्राचं वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं रोजगार सेवकांना टॅब वाटप आणि शासकीय योजनांच्या मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. आमदार प्रकाश आबिटकर, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अरुण जाधव यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. मोदी आवास योजनेच्या माध्यमातून राधानगरी भुदरगड मतदारसंघात 5000 घरं बांधण्याचा आपला मानस असून लवकरच त्याची मंजुरी घेतली जाणार आहे. या आवास योजनेला गतिमान करण्यासाठी सर्व शासकीय अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत, असं आमदार आबिटकर म्हणाले. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी संदीप भंडारे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, वनिता पाटील, अशोक फराकटे, प्रल्हाद पाटील, विजय बलुगडे, उपअभियंता सुरेश खैरे, सीताराम खाडे, सरपंच वनिता पाटील, सुरेखा गुरव, आनंदा शिंदे, लालासो मोहिते उपस्थित होते.